का बसला चितागती?
चित्तागती नाही व, तीन वाजून गेले तर प्रतिष्ठा तर काय आलीच नाही प्रतिष्ठा.
कस काय तीन वाजता येते की रोजचे?
अं, येते तीन वाजता, पण तेव्हा दुसरे बी लेकर आले, पण तिने काय नाही. होय दादा, किती वेळ झाला आपण बसल्यावर इथं?
अर्धा तास.
अर्धा तास झाला, अडीच वाजेपासून बसलाय.
हां, रुपेश शाळेत गेला नव्हता?
हे ह्याला
गेलतो की.
मग तुम्ही घरी दिसायला लवकर आला काय?
मी जाऊन आलो, लवकर सुटते आमची शाळा.
हां हां,
लय
चारला पाच मिनिटं कमी असताना तर आम्हाला आमचा बेल झाला यायचा घरात.
असं आहे. म्हणजे चार बी वाजून गेले तरी आले नाही.
एंजल आलीच नाही पण.
हा, लय वेळ झालाय. कसं काय की बाई, आता काय करावं की बाई, काय कळना बिन काही झालंय, काय करावं आता?
हां
येईल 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 हो, येईल असं वेळात.
हा येईल का मग तीच म्हणलं.
हां, त्यांना फोन केला ना आता ड्रायव्हर मामाला?
नाही, रोज येते ना. रुपेश दादाच्या बी चारला शाळा सुटते, मग त्यानं मॅडमनं हाफ डेला सोडले, म्हणून त्यानं बी दोनला आलाय, म्हणून माझ्यासोबत म्हणलं माऊ एकटी कशाला बसतीस, मी वाट बघत बसतो तुझ्यासोबत, मी तुला बोलतो थोडं.
हां,
म्हणलं बरं.
असं आहे. मी म्हणलं तरी म्हणलं का असे बसलेत, काय झालं का, भांडणं कोणाचे झाले का, कोणी भांडणं केले?
हा नाही नाही, आता बघ आता तिने कधी येते की काय की बाबा, आता काहीच कळलं नाही.
हं? येईल मग थोड्या वेळात. मग तसं काय झालं, उशीर होत असते एखाद्या कधी मध्ये.
हा
तसं बसला मला वाटलं भांडणं पिंडण झालेत काय.
नाही नाही, कुणासोबत भांडावं, कुणासोबत भांडावं?
हा,
होय दादा. हा हा
हम्म, कुणासोबत भांडण
मग तसं काय बसला मग?
आताची वाट बघत बसला, गाडी आली नाही म्हणून आता आम्हाला चिंता लागली की
<laughs> मग येईल की मग एवढं का?
येते येते.
हा,
बघा का सगळे लेकरं येऊन जायले की शाळेत इथले गल्लीतले दिसायले तर अं,
कुठल्या आहेत हे लेकरं? होय. <laughs>
येईल येईल आता येईल.
येईल का?
अं,
बर बर,
माऊ, लय वाटलं झालं आता त्या ड्रायव्हर मामाला कर का फोन, एंजल आली नाही म्हणून.
हा? करायचं का?
हा कर.
करते का?
अं, कसं करावं पुन्हा आणखी जरा जवळ आले असले, गाडी चालू असते, ती पण टेन्शन देऊ वाटत नाही त्या ड्रायव्हर मामाला.
हो हो.
नाही लावा, किती वाटलं झालं, कवर झालं, बसलो आपण.
लोकांचे लेकर गाडी बसलेले असते तर आपल्या फोनच्या नादात त्याने उचलाय बघायची फोन, म्हणून भीती वाटते.
नाही नाही लावा.
आले आले आले, हरण वाजायले तो.
कुठं आहे?
ते काय आले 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 आले
हा बघा बरं, आले तर बघा बरं.
आली आली गाडी आली.
हा
आले. तर तो पळतच आली, पळतच आली.
अगं बाई, अगं बाई, या या
तो तो उशीर
या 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 या.
आली की प्रतिष्ठा आली की
एक नंबर कोण येत आहे, एक नंबर कोण येत इथं बघू.
उशीर झाला म्हणून पळत आली का?
आली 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 प्रतिष्ठा आली बाबा.
प्रतिष्ठा काय उशीर केला का बाय?
लय उशीर झाला बाई, लय उशीर झाला, उशीर झाला.
उशीर झाला. आणि चला चला घरात.
चला चला चल दादा, दादाला बी सुट्टी आहे आता दुपारची, आता काय इथं तिथं मजा आहे.
दादाची मजा आहे ना काय?
आणि हे आज उशीर कसं काय गं? आज उशीर कसं?
बस नव्हती
बस नव्हती लवकर आली का? कुणाच्या द- दरवाज्यात जास्त वेळ उभारली का? काढा काढा चप्पल काढा.
बसच नव्हती आली क्लासमध्ये.
ये की दादा.
मला माझा एक बॅग पाहिजे.
का ग? मा बॅग फेकून दिली ग प्रतिष्ठा. का नाही बघ
मला मला हे नाही पाहिजे मला बॅग.
का?
माझ्या मित्रांनी सगळी नवीन बॅग आणली.
कसली नवीन बॅग आणली बाय?
युनिकॉर्न मध्ये.
युनिकॉर्नची? अगं पण प्रतिष्ठा आता तू असं म्हणायलीस, आता उद्या जर कुणी नवीन शूज आणले तर लगेच म्हणशील, पुन्हा कुणी वॉटर बॉटल आणली की ती पण म्हणशील, कुणी पेन्सिल बॉक्स आणला की ते पण म्हणशील, रोजच वस्तू मागशील की का असं?
नाही, मला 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 घ्यायची.
हा, आणि कसं असतंय, जी त्यांच्याकडे वस्तू असते ना ती आपल्याकडे नसती, आणि जी आपल्याकडे वस्तू असते का ती त्यांच्याकडे नसती. आता तुझ्याकडे ही जी बॅग आहे का पिकाचूची, मिनीची, ती बॅग त्यांच्याकडे नसल. हा मग बॅगसाठी काय रडायलीस ग?
नाही, मला घ्यायची घ्यायची घ्यायची.
पैसे आहेत का नाही की आता? हम्म
नाही, मला घ्यायची.
बाई कसं ग, कसं करायचं आता? हा
आणि दोन दोन बॅग आहेत की तुझ्याकडे.
नाही, मला घ्यायची घ्यायची.
बॅग आहेत का, बॅग आहेत की ग?
नाही घ्यायची.
अभ्यास बिभ्यास काय केला त्या मॅडमनं काय अभ्यास दिला ते सांगतेस का? हा
बॅग.
उठलं का आलं की लगेच तेच का बॅग फेकून देईन.
सांगा बाई काय समजून. ए रुपेश दादा सांग बरं त्याला काय समजून तिला आता.
आहेत की दोन बॅग एंजल, राहू दे की.
हा
माझी माझी तर सगळीच फाटली आहे. ती सगळं इथला तुकडा येऊन गेलाय.
पण आता वर्ष संपत आले का नाही दादा? आता नवीन वर्षाला हा महिना शाळा आहे.
हा, आता महिना महिनाभर शाळा राहिली की.
मला घ्यायची घ्यायची घ्यायची.
नवीन आता नवीन वर्षाची शाळा चालू झाली का पुन्हा घेऊ? हा
घ्यायची मला.
अभ्यास बी करीन असतो.
घ्यायची घ्यायची.
हा नाही तसं रडल्याच नसते बॅग बघ.
आवय लय रडायली बाबा तिनं, हा लय रडायली. हा
बरं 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 रड नक रड नक. हा घेऊ चला दुकानात जाऊ.
चला चला
हां बॅगच्या दुकानात जाऊन घेऊन येऊ.
हम्म
हा चला मग उठा.
चला मी नाही बाबा, तुम्ही दोघंच जावा आता.
बरं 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 रुपये दादाला नंतर पाठवायचं का?
हा तुम्ही दोघे आणता का आणता का बॅग? पावडर येत की रुपये दादा?
हा, येतोय.
हा बरोबर हो म्हणून येते.
हां चला मग.
हा हा
दीक्षा दे बरं त्यांना पैसे. रुपये दादा प्रतिष्ठा जातो.
जाता बरं दोघं आता. मला लय कंटाळा आलाय बाबा आठ पायचा.
चला की तुम्ही बी.
नको रे बाबा, आता मला आठ पायचा कंटाळा आलाय रे बाबा, नको नको, तुम्ही दोघं जाऊन या.
चला चला. मग
हा
रुपये दादा तु तुला
एंजल मी जातो.
एंजल तू जावा.
माहित आहे का दुकान?
हा, ते मग काय म्हणलं.
हां मग आणतो ना.
हो हा हा देऊ
हा, आम्ही दोघं.
जावा मग जावा.
का पैसे?
दे पैसे तीनशे रुपये दे. तीनशे बस होते ते.
हम्म
हम्म बरं भाव ठरवू ना दादा, तीनशे रुपये ते तीनशे रुपये आहेत. हा
आ पडले आ पडले.
जावा चला, उठा चप्पल घाला चला.
जावा चप्पल घाला उठ. चप्पल घाला आणि जावा. सायकलवर बसून ये तुझ्या.
हम्म.
चला चप्पल घाला.
जावा चप्पल घाला सायकलवर ये.
काय सायकलच मध्ये आहे,
दादा दादाच्या सायकलवर बसून जावा.
हा
सायकलच मध्ये आहे.
हम्म जावा मध्ये, बाय जावा
दादाची ग.
तुझी पंक्चर आहे.
बाय करा. हा जा.
Bye.
Bye bye.
आली काय की बाबा प्रतिष्ठा बॅग घेऊन दिसायला बाबा काय तर अडकवलेलं पाटीला तिनं. आणली का बॅग?
हा आणली.
अयो किती रुपयाला दिली?
तीनशे रुपये.
कमी जास्त काहीच केलं नाही तर.
हा.
आणली बाबा बॅग एकदाची. आता कसा व्यवहार केलाय की काय केलाय की कमी तर थोडे बी केले नाही तर म्हण. हा बसा खाली, बघायची मला बॅग कशी आहे ती. हा बसा खाली. मग तीच म्हणलं काय की बाबा लागलं का प्रतिष्ठा? लागलं? हा, पण बॅगच्या खुशीमध्ये नसतंय आता लागून घ्यायचं. थांब बरं मला बघू दे बॅग. हा आवडली का बॅग? छान होती. आणि दादा तुम्ही कोणत्या दुकानात गेलता? कोणत्या दुकानात?
ते बघताय
तिथे गेलता. बरं बरं. लय लांब होतं की लवकर कसं आलो गिराईक?
गिरायक आधी म्हणलं आम्हाला द्या, म्हणलं मी भातचा आहे म्हणलं द्या म्हणले की मग त्यांनी अं, ही जरा थोडं असं डोळे डोळ्यावर पाणी होतं पण त्यांनी लवकर बॅग दिली.
हम्म.
कमी जास्त करा, हा कमी जास्त करा म्हणलं तर ती म्हणले कमी जास्त होत नाही ह्याच्यात, म्हणले चांगली बॅग आहे म्हणले.
म्हणजे आधी तुम्हाला दिली का? टिकल की म्हणले.
हा फुल गॅरंटी.
ठीक आहे. हा डबल चेन आहे वाटतं या मोठ्या कपड्याला का नाही?
हम्म
आवडली का प्रतिष्ठा? छान आहे ना?
लय लय टाकली होती हिने, हीच उचलली.
तिला हीच आवडली. प्रिन्सेस काय दिसायली की कोणतं आहे सिंड्रेला आहे.
दुकानदाराला म्हणाव का मी रोजचा गिऱ्हाईक आहे म्हणाव, दुकानदाराला म्हणाव का?
हा ते बादचा आहे मी त्यांचं.
बच्चा आहे होय, म्हणजे मामाच्या इकडे गेला तसं.
हा हा मामाच ते सगळे ओळखीचे ते त्याच्यानं आम्हाला लवकर दिली.
हा म्हणाव का जरा दोनशे रुपयाला तरी द्या.
म्हणलं दोनशेला तर नाही म्हणले, दोनशेला
हा
मार्केट व्हॅल्यू त्याची ती असेल काय.
ते तीनशेलाच म्हणले.
हा
मग तू दोनशेच म्हणायचं, दोनशेच घ्या हो, माझ्याकडे दोनशेच आहेत म्हणाव.
मी म्हणलं दोनशे तर म्हणले मग राहू दे, मग पहिले शंभर आण म्हणले. पुन्हा म्हणलं आता ह्यांच्या खुशी म्हणून लई तीनशे रुपये केले त्यांना आणि.
असं म्हणले होय. हा प्रतिष्ठा आवडली का पण? काय नुसतं हो हो म्हणायली.
आवडली वा आवडली.
हा.